हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज खूप साऱ्या भाज्या आणलेल्या आणि तेच तुम्हाला दाखवायचं होतं. तर ॲक्च्युली हा व्हिडिओ खूप जुना आहे, तर खूप म्हणजे एडिट करायचा राहून गेलेला असा. तर आज म्हटलं तोच तुमच्यासोबत शेअर करायचा, कारण daily vlog बनवलेला नाही आहे. तर त्यावेळी गावाकडून आल्यानंतर आम्ही खूप साऱ्या भाज्या आणलेल्या. तर ह्या भाज्या जवळजवळ महिनाभर तरी म्हणजे भाज्या 15 दिवस जाणार होत्या आणि फ्रुट्स वगैरे जास्तीत जास्त 20 ते 30 दिवस आरामशीर म्हणजे महिनाभर जाणारे होते. तर खूप साऱ्या भाज्या होत्या, तर त्यामुळं पूर्ण निवडायला असं पूर्ण सेपरेट करायला खूप वेळ गेला, कारण एकदम सगळे एकत्र भरून आणलेलं होतं. तर त्याच्यामध्ये मिरची वगैरे हे पण होतं सगळं. तर जड वस्तू बाजूला काढून ज्या काही भाज्या आहेत त्या प्रत्येक वेगवेगळ्या करून ह्याच्यामध्ये खूप वेळ गेला मला. तर पालेभाज्या पण होत्या, बाकीच्या दुसऱ्या भाज्या पण होत्या, तर ह्याच्यामध्येच माझा बराचसाच वेळ गेला. तर पालेभाज्यामध्ये मेथी होती, चवळीची भाजी होती, नंतर कोथिंबीर होती. तर एवढ्या सगळ्या पालेभाज्या होत्या. नंतर इथं गाजर, टोमॅटो आहेत, नंतर इथं मिरच्या आहे, कारल्याची भाजी आहे, ह्याच्यामध्ये वाटाण्याच्या शेंगा होत्या आणि इकडं बीट पण होते. बीट पण चांगले 1 किलो होते. इकडं ह्याच्यामध्ये फ्रुट्समध्ये डाळिंब होते, नंतर खायची बोरं होती, विलायती थोडीशी वेगळी होती. आणि ह्याच्यामध्ये ॲपल होते, संत्री होते आणि इकडं भाज्यांमध्ये फ्लावरची भाजी पण होती. आणि जे थोड्याशा दुसऱ्या भाज्या होत्या म्हणजे शेंग वगैरे, बीन्स वगैरे, तर त्या मी पिशवीत बांधून त्या कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलेल्या. आणि इकडे ह्याच्यामध्ये बटाटा पण होता. तर गावाकडून आणलेले आहेत आणि ऊस पण आणलेला. तर हा थोडासा ऊस होता, तर तो होता बघा कट करून आणलेला खाता येण्यासाठी. आणि हे होती आळूची पानं, तर थोडीशी सुकल्यासारखी झाल्यात आळूची पानं. आणि ह्याच्यामध्ये आहेत लिंबू आणि थोडासा कढीपत्ता. तर हे सगळं एकदम भाज्या पूर्ण अशा व्यवस्थित आरामशीर महिनाभर लागणाऱ्या भाज्या होत्या. आणि थोडासा गवती चहा पण आणलेला मी, तर तो असा छानसा धुवून व्यवस्थित सुकवून नंतर आता कट करून छान एका बॅगमध्ये भरून ठेवते. तर ह्या होत्या सगळ्या भाज्या लागणाऱ्या. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.